गणपती विसर्जन करायला गेलेल्या युवकाचा बुडून दुर्दैवी मृत्यू. पिंजर येथील संत गाडगेबाबा शोध व बचाव पथकानं मृतदेह काढला बाहेर. बाळापूर तालुक्यातील टाकळी खोजबळ येथील एका 25 वर्षीय युवक पारस येथील पाहुण्यांच्या घरी गणपती घेऊन विसर्जन करण्यासाठी भिकुंड नदीपात्रात गेला असता त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी 16 रोजी घडली. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली.
बाळापूर तालुक्यातील टाकळी खोजबळ येथील सागर माणिक तायडे वय वर्ष 25 हा युवक मागील 8 दिवसापासून पारस येथील बरड परिसरात राहणाऱ्या पाहुण्यांच्या घरी 8 दिवसापासून राहायला आला होता. तो भिकुंड नदीपात्रात गणपती विसर्जन करायला आला असता त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचा बराच वेळ शोध न लागल्यानं पिंजर येथील संत गाडगेबाबा शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांच्यासह त्यांच्या टीमने अवघ्या काही मिनिटातच मृतदेह नदीबाहेर काढला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.